नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस बाजारात आज दिवसभर दोन बातम्या वाऱ्यासारख्या पसरत आहेत. पहिली बातमी म्हणजे देशातील कापूस उत्पादनाच्या अंदाजामध्ये वाढ करण्यात आली आहे. दुसरी बातमी म्हणजे CCI यंदाच्या हंगामात खरेदी केलेला कापूस 19 जानेवारीपासून विकणार आहे. आणि या दोन्ही बातम्यांमुळे देशातील कापूस बाजारावरती दबाव येऊ शकतो अशी चर्चा आज दिवसभर सुरू होती. मग खरंच देशातील कापूस उत्पादन वाढीचा जो अंदाज पुढे आला आहे त्यामुळे आपल्या कापसाच्या दरावर दबाव येणार आहे का? CCIनं कापूस विकल्यानंतर आपल्या कापसाचे भाव पडणार आहेत का? या सगळ्यांचा आढावा आता आपण व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सुरुवात करूयात मागच्या 1-2 दिवसांमध्ये कापूस बाजारात ज्या घडामोडी घडल्या त्यापासून. आता सुरुवातीला कॉटन ब्रोकर्स असोसिएशन या संस्थेनं अंदाज दिला होता की देशातलं कापूस उत्पादन हे आधीचे जे अंदाज व्यक्त करण्यात आले त्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे झालं असं की कापसाच्या बाजारामध्ये काहीसे चढउतार सुरू झाले होते. आता कमाल दरामध्ये आपल्याला चढउतार दिसून आले, कारण ज्या सोशल मीडियावरती पावत्या फिरतात त्या जास्तीत जास्त दराच्या फिरत असतात. या दरामध्ये साहजिकच 100 ते 200 रुपयापर्यंत अनेक बाजारांमध्ये आपल्याला नरमाई दिसून आली. ज्या अकोटसारख्या बाजारामध्ये सर्वाधिक दर मिळत होता, अक्षरशः 8,850 रुपयांपर्यंत कापूस पोहोचला होता, त्या कापसामध्ये दर हे 300 ते 400 रुपयांना नरमलेले आपण पाहिले होते. परंतु आपण जर सरासरी बाजारभाव पाहिला तर हा बाजारभाव आपल्याला 7,900 ते 8,100 रुपयांच्या दरम्यान कायम दिसला. आता कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं देखील कॉटन ब्रोकर्स असोसिएशनचीच री पुढे ओढली आणि देशातील कापूस उत्पादन जास्त असल्याचा अंदाज व्यक्त केला. आता या अंदाजापैकी म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं जो आपला अहवाल प्रसिद्ध केला त्यापैकी केवळ उत्पादनाच्याच आकड्याची चर्चा आज बाजारामध्ये दिसून आली. कारण कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं केवळ उत्पादनाचाच अंदाज वाढवला नाही तर देशातील कापूस वापर देखील वाढेल असा अंदाज व्यक्त केला. आता दोन्ही जर तुलना करायची झाली तर कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं म्हणजे CAIनं जो अहवाल प्रसिद्ध केला किंवा जो काही अंदाज दिला त्यामध्ये उत्पादनात 7.5 लाख गाठींची वाढ केली, म्हणजे अंदाज 7.5 लाख गाठींनी वाढवला. परंतु दुसरीकडं कापसाचा वापर हा 10 लाख गाठींनी वाढेल असा अंदाज व्यक्त केला. म्हणजेच काय, उत्पादनातील वाढीच्या अंदाजापेक्षा वापराच्या वाढीचा जो काही अंदाज आहे तो जास्त आहे, त्यामुळं बाजारावर याचे जास्त परिणाम होणार नाही याची दाट शक्यता आहे. आणि हे आपल्याला बाजारामध्ये दिसून देखील आलं. जसा हा अंदाज बाजारामध्ये आज दिवसभरामध्ये पसरला तसं काल दुपारपासून याची चर्चा सुरू होती आणि 2 दिवसांपासून जे काही ब्रोकर असोसिएशन आहे त्यांच्या देखील अंदाजाची चर्चा होती, परंतु त्याचे फारसे परिणाम आपल्याला कापसाच्या सरासरी बाजारावरती दिसून आला नाही. आजही बहुतांश बाजारांमध्ये आपल्या कापसाचा सरासरी बाजारभाव की ज्या बाजारभावानं जास्तीत जास्त कापूस विकला जातो तो बाजारभाव आपल्याला 7,900 रुपयांपासून 8,100 रुपयांच्या दरम्यान दिसून आला. काही बाजारांमध्ये आपल्याला निश्चितच 50 ते 100 रुपयांचे चढउतार दिसून आले. आज देखील काही बाजारांमध्ये 50 ते 100 रुपयांनी आपल्याला दर नरमलेले दिसून आले, परंतु बहुतांश बाजारांमध्ये दर पातळी काहीशी स्थिरावलेली होती. मग CAIचा नेमका अंदाज काय, म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचा नेमका अंदाज काय ते आपण समजून घ्या. आता CAIनं म्हटलं की डिसेंबर महिन्यामध्ये जो अंदाज व्यक्त केला होता त्याच्या तुलनेत देशातलं उत्पादन हे 7.5 लाख गाठींनी अधिक असल्याचं स्पष्ट होतं.
त्यांनी त्यासाठी दुजोरा दिला की बाजारामध्ये जे काही कापसाची आवक होते किंवा जे काही लागवड झाली होती, प्रत्यक्ष शेतकरी जे सांगतायत त्यावरून असा अंदाज त्यांनी दिला आहे. डिसेंबरच्या अंदाजामध्ये CAIनं देशातलं उत्पादन 309,50,000 गाठींचं उत्पादन असल्याचा अंदाज दिला होता. त्यात जवळपास 7.5 लाख गाठींची वाढ केली. यापैकी CAIनं सांगितलं की महाराष्ट्रातल्या अंदाजामध्ये म्हणजे महाराष्ट्रातलं जे कापूस उत्पादन आहे त्याच्या अंदाजामध्ये डिसेंबरच्या तुलनेमध्ये 3 लाख गाठींची वाढ केली आहे. त्यानंतर तेलंगणाच्या उत्पादनामध्ये 4.5 लाख गाठींची वाढ केली आहे. कर्नाटकामध्ये 1 लाख गाठी आणि तमिळनाडूमध्ये 50,000 गाठींचं उत्पादन वाढल्याचं CAIनं म्हटलं आहे. तर दुसरीकडे मध्य प्रदेशातील उत्पादन 1 लाख गाठींना कमी केलं आहे आणि ओडिशामधलं उत्पादन 50,000 गाठीनं कमी केलं आहे. एकंदरीतच ही जी की वाढ किंवा घट आपण लक्षात घेतली तर 7.5 लाख गाठींनी देशातील उत्पादन वाढल्याचं CAIनं आपल्या अंदाजात म्हटलं आहे. परंतु दुसरीकडे देशातला कापूस वापराचा अंदाज डिसेंबर महिन्याच्या त्यांच्या अहवालामध्ये 295 लाख गाठींचा होता. म्हणजे 295 लाख गाठींचाच वापर यंदा देशात कापसाचा होईल असं CAIनं डिसेंबरच्या अहवालात म्हटलं होतं. परंतु आताच्या अहवालामध्ये देशातील कापसाचा वापर 305 लाख गाठी होईल असा अंदाज CAIनं व्यक्त केला. आता गेल्या वर्षीच्या तुलनेत साहजिकच हा अंदाज म्हणजे वापराचा अंदाज कमीच आहे. गेल्या वर्षी 314 लाख गाठींचा वापर झाला होता. परंतु बाजारामध्ये जी चर्चा होते की कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं उत्पादन वाढीचा अंदाज दिला तर दुसरीकडं त्यांनी वापरवाढीचा देखील अंदाज दिला, ते देखील आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. CAIने जो उत्पादन वाढीचा अंदाज व्यक्त केला त्याच्याशी अनेक अभ्यासक सहमत नाही आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये 3 लाख गाठींचं उत्पादन जास्त असल्याचं कळाल्याचं CAIनं म्हटलेलं आहे. आता आपण सगळे शेतकरी जाणतच आहोत की महाराष्ट्रातील कापूस उत्पादनाची स्थिती काय आहे. खरंच डिसेंबरच्या तुलनेमध्ये जानेवारीमध्ये खरंच बाजारामधली जी आवक झाली त्यावर असं स्पष्ट होईल का की उत्पादन हे 3 लाख गाठींनी वाढवता येईल. आता दुसरीकडं तेलंगणामध्ये देखील हीच परिस्थिती आहे. त्यामुळं CAIनं जो काही अंदाज वाढवला तो अंदाज CCIची कापूस विक्री लक्षात ठेवूनच वाढवला असं अनेक अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारण CCI आता 2025-26 म्हणजे चालू हंगामात जो कापूस खरेदी करते त्याची विक्रीची प्रक्रिया 19 जानेवारीपासून करणार आहे, तसं नोटिफिकेशन CCIनं काढलेलं आहे. CCIनं गेल्या वर्षी म्हणजे 24-25च्या हंगामात देखील 100 लाख गाठींची खरेदी केली होती. त्यापैकी आता जवळपास संपूर्ण कापूस विकल्यास जमा आहे, म्हणजे जवळपास 99% कापूस CCIनं गेल्या वर्षीचा विकून झाला आहे. आता CCIनं कापूस विक्रीचे दर कमी करावेत यासाठी देखील CCIनं कापूस उत्पादनाचा अंदाज वाढवल्याचा कयास अनेक अभ्यासकांनी लावलेला आहे. मग खरंच CCI कापूस विक्रीचे दर कमी करेल का? तर CCIनं आतापर्यंत म्हणजे मागच्या 2 आठवड्यांमध्ये कापूस विक्रीचे दर ठेवले त्यावरून असं वाटत नाही. कारण जसं खुल्या बाजारामध्ये कापसाचे दर वाढले होते त्यानुसार CCIनं देखील आपल्या कापूस विक्रीचे दर वाढवले होते. खंडीमागं जवळपास 600 ते 900 रुपयांच्या दरम्यान CCIनं कापूस विक्रीचे दर वाढवले होते असं अभ्यासकांनी सांगितलं. म्हणजेच खुल्या बाजारामध्ये जी दर पातळी आहे त्याच्या कमी दरामध्ये CCI कापूस विक्री करताना दिसत नाही आणि 19 जानेवारीपासून CCI जो काही नवीन हंगामातील कापूस विकणार आहे त्याची देखील दर कमी करतील याची शक्यता कमीच असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. थोडक्यात काय, CCIची कापूस विक्री ही बाजारभावानं चालेल असा अंदाज अनेक अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.
तरी देखील आपल्याला बघावं लागेल की 19 जानेवारी नंतर CCI जे कापूस विकणार आहे त्याचे नेमके दर काय ठेवते. आता अभ्यासकांनी अंदाज व्यक्त केला की ते भाव CCI कमी करणार नाही, परंतु कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं हे भाव कमी करण्यासाठीच हा अंदाज दिला आहे असं सांगितलं जातं आहे. आता कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं दोन आणखीन अंदाज व्यक्त केले, एक म्हणजे देशातील आयात आणि दुसरा म्हणजे कापसाची निर्यात. आता देशामध्ये कापसाची आयात यंदा विक्रमी पातळीवर पोहोचणार आहे. आयातीचा अंदाज कायम ठेवला आहे, 50 लाख गाठ्यांच्या दरम्यान आयात होईल असं CAIनं या अंदाजात देखील म्हटलेलं आहे. आता दुसरीकडं कापसाची जी निर्यात आहे ती गेल्या महिन्यामध्ये 18 लाख गाठ्यांच्या दरम्यान राहील असं म्हटलं होतं, परंतु जानेवारीच्या महिन्यात CAIनं हा अंदाज 3 लाख गाठींना कमी केला आणि 15 लाख गाठीच कापसाची निर्यात होईल असं CAIनं म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, देशामध्ये एकीकडं उत्पादन वाढलेलं आहे असं CAIचं म्हणणं आहे. गेल्या वर्षीचा साठा देखील चांगला आहे, आयात देखील जास्त होणार आहे. देशात हंगामाच्या शेवटी म्हणजे सप्टेंबर 2026मध्ये शिल्लक कापूस हा जवळपास 107 लाख गाठींच्या दरम्यान राहील असं देखील CAI म्हणतं आणि दुसरीकडं कापूस निर्यात देखील कमी होईल असा देखील अंदाज CAIनं व्यक्त केला आहे. म्हणजे देशात कापसाचा पुरवठा चांगला आहे, आयात वाढणार आहे आणि दुसरीकडं कापसाची निर्यात कमी होणार आहे असाच अंदाज CAIनं व्यक्त केलेला आहे. आता एकंदरीतच कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं जो काही अंदाज व्यक्त केला आहे आणि CCIच्याकडून जी काही बातमी पुढे येते त्यावरून आपल्याला फक्त एकच लक्षात ठेवावं लागेल, ते म्हणजे की CCI आपल्या कापूस विक्रीचे दर नेमके किती ठेवतं. दाट शक्यता अशी आहे की CCI कापूस विक्रीचे दर कमी करण्याची शक्यता दिसत नाहीये. तरी देखील आपल्याला 19 जानेवारी नंतर CCI जेव्हा पहिला लिलाव करेल त्यामध्ये नेमका कापूस विक्रीचा भाव काय ठेवते ते बघावं लागेल. आपण जर समजा कापसाचे बाजारभाव हमी भावापेक्षा कमी झाले तर आपल्याला CCIच्या खरेदीचा एक आधार आहे, कारण CCIची खरेदी सुरूच आहे. त्यामुळे आपण कापूस बाजाराकडे बारकाईने पाहावं. थोडे दिवस आणखीन वाट बघूयात. कापूस दरामध्ये आपल्याला ज्या काही बाजारामध्ये आता चर्चा सुरू राहतील त्याचा आपल्याला काहीसा परिणाम देखील दिसून येईल. अनेक बाजारांमध्ये आपल्याला चढउतार दिसूनच येत आहेत. हे चढउतार पुढचे काही दिवस कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला एकतर सरकारचं धोरण, CCIची कापूस विक्री यानुसार बाजार बदलताना दिसून येणार आहे. त्यामुळे आपण आत्ताच घाई न करता किंवा गडबडीमध्ये आपण कुठलाही निर्णय न घेता बाजाराकडे बारकाईने बघावं. आपल्याकडं हमीभावाचा एक पर्याय कायमच आहे, कारण CCIची खरेदी सुरूच आहे. जर बाजारभाव आपल्या पुढच्या टप्प्यामध्ये समजा अचानक काही निर्णय सरकारनं घेतला किंवा CCIनं अचानकच जर कापूस विक्रीचे भाव कमी केले तर आपल्याला हमीभावाचा एक पर्याय कायम आहे. त्यामुळं पॅनिक सेलिंग न करता बाजाराकडे बारकाईने लक्ष ठेवा आणि विक्रीचं नियोजन करा. या पुढच्या टप्प्यामध्ये कापूस बाजारामध्ये जे काही घडामोडी घडतील त्याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरण यांचा आढावा घेत असतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका.